तिथं असलो पाहिजे कार्यालयावरती, फलटणच्या कार्यालयावरती. आणि धर्मपुरीला सकाळी दहा वाजता दादा तिथं पंधरा मिनिट वाट बघतील आणि जे उपस्थित असतील दहा वाजता धर्मपुरीला तिथून दादा फलटणला जातील. आणि त्याच्यात दादा म्हणजे दादांचं नाव घेतोय मी आहेच. आणि त्यामुळे आपण संभाजीराजेंनी भाषण केलं, पण तरी माझी विनंती आहे की लोकशाही पद्धतीनं करू, पण संख्या मला पाहिजे आणि आपण संख्येनं जायचंय. हा प्रश्न एकट्याचा कोणाचा नाही आणि हा फल हा प्रश्न फलटणच्या फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही आहे. कृपया कोणी गैरसमज करून घेऊ नये की आपण फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा जात नाही, कुठल्याही तालुक्याच्या विरोधात जात नाही, कुठल्याही. हे आज बोललेलो हे मरेपर्यंत माझं वाक्य आहे की कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही आपण. त्यामुळे कधीही कसल्याही निवडणूक येऊ द्या, हे कायम लक्षात ठेवा की रणजितसिंह मोहिते आणि मोहिते पाटील कुटुंब तालुक्याच्या विरोधात नाही, कुठल्या शेतकऱ्याच्या आयुष्य होऊच शकत नाही, कुठल्या तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही. आणि त्यामुळे हा जो प्रचार अपप्रचार गेले चौदाच्या निवडणुकीला सुद्धा दादांच्या निवडणुकीला झाला आणि आत्ताही झाला, आणि त्यामुळं हे कायम करून ठेवा मनामध्ये, कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही, समाजाच्या.